वणी-सापुतारा रस्त्यावरील आंबनेर फाट्याजवळ आज सकाळी भीषण अपघात झाला. दोन दुचाकींच्या जोरदार धडकेत माधुरी मनोज देशमुख वय वर्ष 25 या तरुणीचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात तिचे पती मनोज देशमुख किरकोळ जखमी झाले असून दुसऱ्या दुचाकीवरील नारायण काशीनाथ रक्ते वय वर्ष 40 गंभीर जखमी झाले आहेत. मृतक दांपत्य वडपाडा तालुका सुरगाणा येथील असून ते आपल्या मुलाला भेटून वणीकडे परतत होते. त्यावेळी भरधाव दुचाकीने त्यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. धडकेमुळे माधुरी देशमुख रस्त्यावर फेकल्या गेल्या आणि डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. नारायण रक्ते हे नाशिकचे असून ते पाडाणे येथील आश्रमशाळेत शिपाई म्हणून कार्यरत आहेत. सध्या दोन्ही जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
आम्ही आमचा मुलगा पिंपरखेडला शाळेत आहे, तिथे आम्ही भेटायला गेलो. मग वडिलांनी आम्हाला सांगितलं का येताना बुवा कांद्याच्या गोणी घेऊन ये, आम्हाला कांदे द्यायचे होते ना. आम्ही पांढाण्यात निघलो आणि पांढाण्याच्या पुढं थोडं आलो, त्यांनी डायरेक्ट मागून ठोकला आम्हाला.
दोन्ही पण मोटरसायकल आहे का?
हा, दोन्ही मोटरसायकल आहेत.
हां.
माझे पण लागतं, पण ते माझं ना ते गाडीमुळं मी वाचलो. गाडी दोन्ही पाय माझं गाडीत अटकले ना.
तुम्ही कुठं चालले होते?
आम्ही इथं वणीला येत होतो.
वणीला येत होते का?
हां.
मग ते पण वणीलाच येतो वणीला.
हां, ते कुठं जात होते ते नाही आम्हाला माहीत, कारण ते PL आहे.
ठीक आहे सर.
पाठीमागून येऊन ठोकलं का तुम्हाला मोटरसायकलला?
हा, पाठीमागून ठोकलं डायरेक्ट.
तुमची कोणती गाडी आहे?
हिरो होंडा, जुनी गाडी आहे एकदम. आम्ही काही जोरात बिरात होतो ना, एकदम हळू होतो आम्ही.
vedh news सागर मोर, वणी.